झाला होता. गेल्या वर्षी थोडी जास्त संख्या होती. एवढी जास्त संख्या असूनही आपली व्यवस्था जी छान सुंदर झाली, कुठेही आपल्याला त्रास नाही झाला. त्याप्रमाणे यंदा मुद्दाम आम्ही कमी संख्या ठेवलेली आहे, जेणेकरून सगळा आटोपशीत चांगला कार्यक्रम व्हावा आणि तुम्हालाही कार्यक्रमाचा चांगला आस्वाद घेता यावा. त्यामुळे ह्यावेळी जरा आटोपशीत संख्या ठेवली आहे. पण जी वास्तू आम्हाला कायम कुठल्याही गोष्टीसाठी नाही म्हणत नाही, अशा वास्तूचे जे सर्वसर्व आहेत कोकणे सर, जे तुमचं एक सत्रही घेणार आहेत. वारली पेंटिंगचं आपलं दुपारनंतरचं एक सत्र आहे, ते हे कोकणे सर घेणार आहेत. त्या कोकणे सरांचं स्वागत वर्षा कुळेकर यांनी करावं अशी मी विनंती. ते जेव्हा तुम्हाला वारली पेंटिंग शिकवतील तेव्हा त्यांचं कसब तुम्हाला कळेलच. आतापर्यंत जवळपास राष्ट्रीय पातळीवरती त्यांना 20 पेक्षा जास्त पुरस्कार मिळालेले आहेत.